मशीन सुरू होऊन एकच दिवस झाला, परत मशीन खराब. शेतकऱ्याचे नवीन नवीन जुगाड. आमचे हुनार माणसं. अरे 12 वाजले. नमस्कार मंडळी, मी अक्षय स्वागत करतो एक नवीन व्हिडिओमध्ये. इथं आपला JD king. आपल्याला जायचं आहे आज परत सोयाबीन काढण्यासाठी. सध्या आता मक्का सोंगायचं सीझन चालू आहे, पण सध्या मजूर भेटत नसल्यामुळं मामा करताय कुट्टी.
ते टाकावरच ते टाकाची हाईट सोडतस ते.
नवीन दिवस नवीन सोयाबीन. आमचे हुनार माणसं. अरे 12 वाजले. तू आकाश गांधी पोळी शिल्लक खाता राव.
कसं काय?
बारीक पोटवला रोज रोज तो.
हा.
बारीक पोटवला. होणार लवकर कसं समजू का सुडी 12 वाजता आली कसं नाही.
झाली पाहिजे.
John Deere 5045 D.
सध्या 13च्या रेसवर चालू आहे. सोयाबीन ओलले असल्यामुळे जरा. मला घे, मला घे. तुला घेऊ? अरे हाय बोलो.
या सोयाबीनीचा डे 2. काल फक्त आम्ही इतकीच काढली गेली. जेडी बघून करले सकाळ सकाळचे. या ठिकाणची सोयाबीन काढून झालेली आहे. आपल्याला जायचं आहे आता नेक्स्ट ठिकाणी.
एका ठिकाणाहून झाली आपली सोयाबीन काढून, आता जायचं दुसऱ्या ठिकाणी. पण आपल्या जेडीला भूक लागली, काटा लालवर गेला डायरेक्ट. पण याच्यामध्ये डिझेल टाकून घेऊ.
काही दिवसांनी आता मक्काचं सीझन येत आहे. लोकांची तयारी चालू आहे मक्का मशीन आणायची.
न्यू कामधेनू मशीन. पोते लटकण्यासाठी हुका मारा करता आलं. त्यात आपला राडा पांगला, भुसा पॅकाचा एक पत्रा मोडून गेला. पहिल्या दिवशी आपण जी सोयाबीन सोडून गेलतो त्याच ठिकाणी परत आपण आज सोयाबीन काढला आलो. वल्ली असल्यामुळं आपण त्या दिवशी सोयाबीन सोडून दिली. आज परत गॅरेजचं काम संपवून. संध्याकाळ व्हायला आली आणि आपली एवढी सोयाबीन अजून बाकी राहून गेली. वल्ली असल्यामुळं जादा तर काढली गेली नाही. आपण जातो त्या ट्रॅक्टरला घरी घेऊन.